मिरज विधानसभा मतदारसंघामध्ये महाविकास आघाडीचे अधिकृत उमेदवार तानाजी सातपुते यांची प्रचार रॅलीला मिरज शहर आणि ग्रामीण भागात मोठा प्रतिसाद मिळत आहे. महाविकास आघाडीची प्रचार यंत्रणा मोठ्या संख्येनं कार्यरत झालेली आहे. मिरज शहरातील प्रत्येक प्रभागनिहाय पदयात्रा आणि रॅलीचं आयोजन करण्यात येत आले असून आज प्रभाग क्रमांक 4 मध्ये तानाजी सातपुते यांच्या प्रचारार्थ मिरजेतील छत्रपती शिवाजी महाराज पुतळा येथून प्रचार पदयात्रेला सुरुवात झाली. त्यानंतर मिरजेतील गणेश तलाव येथील गणेश मंदिरात श्री गणरायाचं तानाजी सातपुते यांनी दर्शन घेतले. प्रचारादरम्यान हलगीचा नाद घुमला आणि तानाजी सातपुते यांच्यावर पदयात्रेतून जात असताना जागोजागी त्यांच्यावर पुष्पवृष्टी करत फटाक्यांची आतषबाजी करत स्वागत करण्यात आले. तेथून ही पदयात्रा गणेश तलाव, कमानवेस, अंबाबाई मंदिर, भानू तालीम या ठिकाणाहून ही पदयात्रा मिरज महाराणा प्रताप चौक परिसरामध्ये रॅलीचा समारोप करण्यात आला. यावेळी चंद्रकांत मैगुरे, महादेव हुलवान, धनंजय भिसे, कुबेरसिंग राजपूत, अमन काजी, नजीर झारी, तानाजी रुईकर, पप्पू कोळेकर यांच्यासहित महाआघाडीमधील पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येनं रॅलीमध्ये सहभागी झाले होते.
आज महाविकास आघाडीचे उमेदवार माननीय तानाजीदादा सातपुते यांच्या प्रचाराची रॅली मिरजेचे आराध्य दैवत गणपती यांचं दर्शन घेऊन सुरुवात करण्यात आलेली आहे. तरी या वार्ड क्रमांक 4 मधील समस्त नागरिक यांनी मोठ्या संख्येने इथे उपस्थित लावलेले आहे, त्याबद्दल पण मी त्यांचं धन्यवाद मानतो आणि सर्वांनी सर्वांनी जास्तीत जास्त संख्येने मतदान करावे अशी मी त्यांना विनंती करतो. मिरजेतील जे प्रश्न आहेत ते प्रश्न सोडवण्याचं काम दादा या रूपाने निश्चितच करतील. आजची जी प्रभाग क्रमांक 4 मध्ये जी रॅली आहे ती गणपती तळ्यावरून निघून पाटील राऊत, सतारमेकर गल्ली, त्याचबरोबर अंबाबाई मंदिर, ब्राह्मणपुरी, त्या भानू तालीम या सगळ्या भागात फिरून त्याचं मिरज मार्केटमध्ये हे होईल, समारोप होईल.